संकुचित एक भावनेकडे हिंदुत्वकडे बघण्याचा तुम्ही मुद्दा उपस्थित केला तुम्हाला व्यक्तिशाही याचं तर खूप ट्रोलिंगचा आहे याबद्दल सामना करावा लागतो म्हणजे व्यक्तिशाही बोलाय झालं तुमच्या व्यक्तिगत आयुष्याबद्दलही तुम्हा तुम्हाला बऱ्याचदा बोललं जातं आजकाल एक गेले काही दिवस नवी एक नवीन वाद आपण ऐकतो आहे लव जिहादचा कायदा केला जातो आहे आणि तुमच्या नावावरून तुम्हाला अनेकदा प्रश्न विचार देतात म्हणजे आम्ही बघत असतो बऱ्याचदा आम्ही कधी लाईव्ह इंटरव्ह्यूज करतो तेव्हा अनेक लोक तुमच्या ट्विटर अकाउंटवरती किंवा तुमच्या नावाविषयी तुम्हाला प्रश्न विचारतात असतात हे सगळं किती त्रासदायक उर्मिला मत तुम्ही ट्रोल शब्द वापरला तो जरा मी तुम्हाला बरोबर करून ते त्याला आय टी ट्रोल्स म्हणेन त्याला आय टी सेल ट्रोल्स म्हणेन कारण एक ते दुसरं अप्रतिम कामगारी कामगिरी या लोकांनी केलेली आहे करत आहेत आणि करत राहतील की आय टी सेल जो आहे तो ह्या देशामध्ये त्यांनी इम्पेकेबल बनवला आहे उत्तम बनवलेला आहे की त्यांनी म्हटलं का लोकांना त्याच्यावरती विश्वास बसतो एवढ्या प्रचंड गतीने ते काम करतात तेवढ्या प्रचंड गतीने खरं तर देशाच्या अनेक इतर विषयांवरती काम झालं पाहिजे आणि त्या दिवशी ते आपण करू त्या दिवशी आपलेली जी गडगड झालेली घरचरलेली कुठेतरी आपली जी जी डी पी आहे ना ती कुठेतरी आपलं तोंड दाखवण्यासारखं काहीतरी असं जी लज्जास्पद आपली जी डी पीची व्यवस्था झाली आहे ती कुठेतरी नॉर्मल सीवरती येईल अशी शक्यता आहे पण आय टी ट्रोल्सवरती बोलायचं झालं तर आज तुम्ही विकिपीडियावर गेलात तर माझ्या आईचं नाव रुखसाना अहमद आणि माझ्या वडिलांचं नाव शिविंदर सिंग आणि ह्या दोघांच्या मुलीचं मुलीचं नाव उर्मिला मातोंडकर कसं झालं एक तपासून ते गलिच्छ आरोप प्रत्यारोप माझ्यावरती केले गेलेले आहेत माझे माझा नवरा काश्मीरी मुस्लिम असल्यामुळे त्यांना पाकिस्तानी पाकिस्तानी टेरेरीजपासून सगळे बोललं गेलेलं आहे आणि हे सगळं देशाची जनता नाही करत आहे हे सगळं यांचे आय टी करत आहेत आणि ते करत राहणार पण मुळातच मी तेव्हाही सांगितलेलं आणि आजही सांगते की मी महाराष्ट्रातल्या मातीतली शिवाजी महाराजांची अत्यंत भक्त असलेली एक व्यक्ती आहे आणि मी माझं पाऊल पुढे टाकलेलं मागे ह्या गोष्टींकरता कधीच घेणार नाही ह्या सगळ्या गोष्टींना आपल्याला उत्तरं द्यायची आहे आणि त्या सगळ्या गोष्टींना बाजूला ठेवून महाराष्ट्राची प्रगती करत राहायची आहे आणि तीच ह्या काळची वस्तुस्थिती आहे नाही पण ज्याप्रकारे तुमचं जर आपण बॅकग्राऊंड बघितलं सेवा दलाचं तुमच्या घरातलं बॅकग्राऊंड एफ आय एम नॉट रॉंग uh, त्यानंतर तुम्ही निवडणूक लढवलीत काँग्रेसकडनं कुठेतरी एक सेक्युलर विचारांशी तुमचं घर तुमचा विचार तुमची वैचारिक बैठक त्याच्याशी जोडली गेलेली नेहमी राहिलेली आहे आता शिवसेनेसारखा एक पक्ष आहे एक आक्रमक हिंदुत्वाच्या आयडेंटिटी ज्याची आयडेंटिटी अशा पक्षाची अशा पक्षामध्ये तुम्ही कसं स्वतःला अॅकॉमेडेट मी ना स्वतः एक मी जन्माने हिंदू आहे आणि मी स्वतःला त्याहीपेक्षा जास्त महत्त्वाचं म्हणजे कर्माने हिंदू मानते आणि मुळातच हिंदू धर्म हा जो आहे हा अत्यंत सहिष्णू आणि सर्व समावेशक ज्याला म्हणतात असा आहे आणि आपला जो देश आहे आणि ह्या जो शब्द आहे ना मुळातच सेक्युलर हा सेक्युलर शब्द दुर्दैवाने विरोधकांनी तो लोकांपर्यंत अशा प्रकारे भासवला आहे की मुळात सेक्युलर म्हणजे सर्व धर्मांबद्दल ज्यांना कुठली आस्ताच नाही ज्यांना धार्मिक प्रत्येक स्थळं धार्मिक विधी धर्म देव ह्या सगळ्या गोष्टींबद्दल घृणा आहे तिटकारा आहे असे लोक नाही ती व्याख्या बरोबर आहे नाही हिंदुत्वाची ही, हिंदु ही व्याख्या बरोबर आहे की हिंदू धर्मावरती प्रेम करणे आणि इतर तमाम धर्मांचा द्वेष करणे म्हणजे हिंदू धर्म आहे त्यामुळे सर्व समावेशक हा जो हिंदू धर्म आहे त्याच्यातच आपल्याला वसुधैव कुटुंबकम ही व्याख्या सांगितली गेलेली आहे आणि भारत हा जो देश आहे मुळात त्याच्यामध्ये फक्त धर्मांचं नाही तर एक खूप मोठं अध्यात्माचं बॅकग्राऊंड आहे त्याला आणि ह्याच्यावर मी भरपूर बोलू शकते हो पण मुळात मुद्दा हा आहे की धर्म हा जो आपला असतो की नाही तो, तो माझ्याकरता अत्यंत अभिमानाचा आस्थेचा श्रद्धेचा माझ्या मनातल्या गाभाऱ्यातला विषय आहे तो बाहेर येऊन रस्त्यावर उभा राहून ओरडाओरड करो त्याच्यावर उपापोहा करण्याचा विषय नाही वेल तू लार्ज एक्सटेंड आहे हा हिंदुत्व हे असं ते तसं ते तसं मला असं वाटतं कुठेतरी ह्या गोष्टींच्यापेक्षा पुढे जाऊन आपला धर्म एका आपल्या डोक्यावरच्या मुकुटासारखा असावा पण त्याचा हातातला बडगा करून रस्त्यामध्ये उभं राहून लोकांना त्याच्यावरती भीती दाखवत फिरण्याची गरज नसते त्याचा त्याच्या पुढे जाऊन लोकांकरता किती कामं होत आहेत कामं काय होत आहेत देशात काय होत आहेत महाराष्ट्रात काय होत आहेत ह्या सगळ्याचे विचार नको करायला पण एकच हिंदुत्वाच्या आजूबाजूला आपण वेगळं राजकारण बघतोय गेल्या काही दिवसांमध्ये म्हणजे तुम्ही प्रवेश केला म्हणून नाही पण गेले अनेक दिवस शिवसेनेच्या हिंदुत्वावरती प्रश्नचिन्ह निर्माण केलं जाते तुम्ही जो सेक्युलर शब्दची आपण चर्चा मग केली तर खुद्द राज्यपालांनीच उद्धव ठाकरेंना तुम्ही सेक्युलर झालात का असा प्रश्न विचारलात नाही या सर्व विषयांवरती आपण पुढेही वेगळ्या वेगळ्या इंटरव्ह्यूजमधनं बोलत राहू पण आणि मला त्याच्या सगळ्या विषयावरती ह्या क्षणी भाष्य करणं बरोबर वाटत नाही कारण हा मुळात मा मी शिवसेना प्रवेशावरचा ही मुलाखत आहे पण मी तेच सांगते की हे हिंदुत्व हिंदुत्व ते हिंदुत्व हिंदु नाही ते हिंदुत्व ह्याच्यामध्येच लोकांना व्यस्त ठेवायचं का आणि मुळातच लोकांनी आज शिवसेनेचं हिंदुत्व बाळासाहेबांचं हिंदुत्व जे काही लोकांना कसंही करून नाविलाच पत्करावं लागते आणि उदो उदो करावं लागतो आहे नेता कदाचित त्याचाही केला नसता याही पुढे जाऊन प्रबोधनकार ठाकरेंचं हिंदुत्वसुद्धा मी वाचलेलं आहे मी समजलेली व्यक्ती आहे शाहू महाराज फुले आणि आंबेडकर ह्यांच्या बरोबरीने प्रबोधनकार ठाकरे यांचं नाव खरं तर महाराष्ट्रात घेतलं जातं ते त्यांच्या एवढे त्यांच्यापेक्षा मोठे हिंदू माझ्या मते कोणीही नव्हते आणि तरीही त्यांनी आयुष्यभर हिंदू धर्माकरता त्याच्यामधल्या चुकीच्या गोष्टींकरता काम केलं समाज प्रबोधनाचं काम केलं आणि म्हणून त्यांना प्रबोधनकार म्हणायचे त्यामुळे आपण हिंदू धर्म हा इतका अचाट आणि अफाट आणि दिव्य आहे की आपण त्यांना अशा प्रकारे आपण कोण हो आणि कोणी दिलं आहे आणि कोणी दिलं आहे काही लोकांना हा ही ही पट्टी की त्याचं संकुचित कचीकरण करणं किंवा करन त्यांच्याबद्दलची ही सर्टिफिकेटं कुठेतरी लोकांना वाटत फिरणं शेवटी हे सगळं फक्त ह्या ह्या निवडणुकींच्या काळामध्ये वापरणारे शब्द असायला पाहिजेत का ते फ त्याच्यापुढे आता उदाहरणार्थ कमिंग टू शिवसेना एक वर्ष त्यांनी जे अप्रतिम प्रशासन केलं आहे त्याच्यामध्ये मला वाटतं की सर्व महाराष्ट्राच्या लोकांना बरोबर घेऊन त्याच्यामध्ये फक्त महाराष्ट्राचे म्हणजे मराठी लोक नाही त्याच्यामध्ये सर्व भाषिक इतर प्रदेशातनं आलेले महाराष्ट्रामध्ये मुंबई पुण्यात राहणारे सगळ्या लोकांना बरोबर घेऊन जाण्याचं काम नाही केलं आहे आणि तेच मुळात हिंदू धर्म सांगतो आणि ते अतिशय उत्कृष्टरित्या जे जी पार्टी करते त्यांचं हिंदुत्वावर प्रश्न मग त्यांचं हिंदुत्व आहे तरी प्रॉब्लेम नाही तरी ह्या सगळ्यांच्यापेक्षा पुढे जाऊन लोकांकरता काम करण्याची आणि खूप मोठ्या प्रमाणावर काम करण्याची गरज आहे आणि ते शिवसेना करते आणि ते यापुढेही ती करत राहील याचा मला विश्वास आहे